नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी आपल्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर मित्रांनो, बातमी आहे पेन्शन धारकांसाठी खुशखबर, निवृत्ती वेतनाचे देयक बाबतीत सरकारचे नवीन आदेश जारी. आले नवीन अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, आनंदाची ब्रेकिंग न्यूज, आनंदाची ब्रेकिंग न्यूज आहे. निवृत्त वेतन संदर्भात सरकारची नवीन आदेश निर्गमित. निवृत्त होणाऱ्या व झालेल्या पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. निवृत्ती वेतन देयकाच्या संदर्भात आले नवीन अपडेट समोर. चला तर पाहूया या आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे जाणून घेऊया. वेतन देयकाच्या संदर्भात माहिती जाणून घेत असताना हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. आता करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची, आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला करूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, निवृत्त होणाऱ्या आणि झालेल्या पेन्शन धारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. निवृत्ती वेतन देयकाच्या संदर्भात नवीन अपडेट जारी. तर निवृत्तीच्या साठ दिवस आधीच पीपीओ ऑर्डर आता होणार जारी. पेन्शन धारकांसाठी ही आनंदाची बातमी कशी आहे ती पाहूया. सरकारच्या पेन्शन आणि पेन्शन धारकां कल्याण विभागाने नागरी सेवा कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतन देयक आणि पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजे पीपीओ जारी करण्यासाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे सरकारने जारी केली आहे. कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन या संदर्भामध्ये सरकारने जारी केलेल्या नवीन अपडेटनुसार आता निवृत्तीनंतर कर्मचारी सरकारी कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन मिळणार आहे. तसेच नवीन दक्षता मंजुरीमुळे पेन्शनमध्ये कोणताही विलंब होणार नाही. सेवा नोंदीचे पूर्ण डिजिटलाय डिजिटलायझेशन व पेन्शन आणि पेन्शन कल्याणधारक संबंधित मंत्रालयाने आंतर मंत्रालयीन देखरेख समितीची स्थापना केली असून आणि सर्व विभागामध्ये पेन्शनधारकांना मदत करण्यासाठी आता नियुक्ती अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे आणि याचाही समावेश याच्यामध्ये आहे. पीपीओ मध्ये ईपीओ चा समावेश हे एक मार्गदर्शक तत्व आहे. पेन्शन प्रक्रियेमध्ये पीपीओ मध्येच ईपीओ समाविष्ट करण्यात आता विशेष भर देण्यात आला आहे. सर्व मंत्रालय आणि विभागासाठी E H R M S च्या सार्वत्रिकरणाद्वारे सेवाचे नोंदीचे डिजिटलायझेशन केल्याने चुका कमी होतील आणि पेन्शन लवकर आणि वेळेवर मिळेल आणि पेन्शन धारकांना त्रास होणार नाही. तर दक्षता मंजुरीच्या संदर्भात माहिती पाहूया. दक्षता मंजुरी नसताना पेन्शन विलंब करता येणार नाही. दोन हजार दोन हजार एकवीसच्या विशिष्ट तरतुदीनुसार आता पेन्शन मंजुरी नसताना कोणतेही पेन्शन विलंबित करता येणार नाहीत हे सुद्धा स्पष्ट केले. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीच्या तीन महिने आधी दक्षता मंजुरी दिली पाहिजे. निवृत्तीच्या साठ दिवस आधी पीपीओ जारी करण्यात येणार आहे. त्या संदर्भामध्ये सर्व नागरी सेवा कर्मचारी निवृत्तीच्या साठ दिवस आधी पीपीओ आणि ईपीओ जारी करणे आणि निवृत्तीच्या तारखेनंतर एक दिवसानंतर निवृत्ती देणे भरणे आणि निवृत्तीच्या नंतर महिन्याच्या शेवटचे पहिले पेन्शन देणे ही प्रक्रिया सुनिश्चित करण्याचे उद्दिष्ट सरकारने जारी केले आहे. यामुळे निर्णयामुळे आता निवृत्त होणाऱ्या आणि झालेल्या कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव योग्य उद्देशाने माहिती होण्याच्या दृष्टिकोनातून व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.